जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे नरवाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु ना बोलवे काही साही विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदाशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचू निकळपूर विलासा नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवलवते विक्राळा ब्रह्मांडे माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून या जळ निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विसाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव.
देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हलहल ते उठले चित्वा सुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर धर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
धूप दीप
झाला आता कापूर आरती देवा कापूर आरती. रत्न जडित सिंहासने रत्न जडित सिंहासने मंगल मूर्ती. ज्ञान कळेना ज्ञान कळेना कळेना काही आम्हा कळेना काही. शब्द रूपे गुंफुनी माला पुष्प रूपे गुंफुनी माला वाहतसे पायी. कापुरा सम निर्मळ माझे मानस राहू दे देवा मानस राहू दे. कापुरा समभाव भक्तीचा कापुरा समभाव भक्तीचा सुगंध वाहू दे.
कापुराची लावून ज्योती पाहिन तव मूर्ती, देवा पाहिन तव मूर्ती. नयनी साठवू नयनी साठवू श्री मंगल मूर्ती. नेत्री ध्यानमुखी नाम हृदयी तव मूर्ती, देवा हृदयी तव मूर्ती. भावभक्तीने केली सेवा, भोळ्या भक्तीने केली सेवा कापूर आरती. धूप दीप झाला आता कापूर आरती, देवा कापूर आरती. रत्न जडित सिंहासने, रत्न जडित सिंहासने मंगल मूर्ती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान वाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाहिन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
जलैः शीतलीकरणं मा पुष्पैः देवतानामात्मवन्दनं मा हस्तौ गुरौ प्रक्षाल्य स्तुतिपाठं ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानस्तजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याति स्यात् सार्वभौमः सार्वायुशान्तादा परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मर्तः परिवेष्टारो मर्तस्यावसनगृहेत् आवीक्षितस्य कामप्रियैर्विश्वे देवाः सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारिकाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे. अन्यथां शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतां सुखसम्पत्तिं पुण्योऽहं तव दर्शनात्. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर. अथ ध्यानं
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरोणि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू
नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
ज्या
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
त्या मी
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
ते अवधूत
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
पार्वती पते हर महादेव.
हर बोलो काशी विश्वनाथ भगवान की जय.
हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या दोन हजार पंचवीस सालच्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या आजच्या पहिल्या दिवशी आपल्या गणपती बाप्पांची आरती करण्यासाठी उपस्थित झालेले मान्यवर आहेत प्रसिद्ध अभिनेत्री, सूत्रसंचालिका, कवयित्री, आपल्या सगळ्यांची लाडकी स्पृहा जोशी. त्याचबरोबर अरण्य या चित्रपटाची टीम या ठिकाणी बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित झालेले. या चित्रपटाचे दिग्दर्शक अमोल करंबे, त्याचप्रमाणे अमोल खापरे, निर्माता शरद आणि अंजली पाटील, अभिनेता आपल्या सगळ्यांचा लाडका राणादा अर्थात हार्दिक जोशी, आमच्या सगळ्यांचा लाडका मित्र ज्याच्या यशाचा प्रवास आम्ही बघितलेला आहे चेतन चावडा आणि बालकलाकार रितिका पाटील, या सगळ्यांचं श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक स्वागत. मी आमचे अध्यक्ष संजीव जावळे यांना विनंती करतो, आपण सर्वप्रथम स्पृहा जोशी यांना सन्मानित करावं. छायाचित्रकारांनी थोडस मार्ग द्या. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. खुद्द भाऊसाहेबांनी घडवलेल्या मूर्तीची प्रतिकृती आपणास भेट म्हणून आम्ही देत आहोत. यानंतर आमचे सचिव दिलीप आडकर यांना मी विनंती करतो, आपण प्रसिद्ध अभिनेता हार्दिक जोशी यांचं स्वागत करावं.
चेतन चावडा, प्रसिद्ध अभिनेता चेतन चावडा यांचं स्वागत दिलीपजींनी करावं अशी विनंती आहे. बालकलाकार रितिका पाटील हिचा देखील सत्कार जावळे काकांनी करावा. आमचे अध्यक्ष संजीव जावळे. अमोल खापरे यांचा सन्मान जावळे काकांनी करावा अशी विनंती आहे. आणि अरण्य या चित्रपटाचे दिग्दर्शक अमोल करंबे यांचा सत्कार दिलीप आडकर यांनी करावा अशी विनंती आहे. सर्व मान्यवरांचे.